नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत vegmanchurian ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी कोबी चिरून घेतलं. त्याच भांड्यामध्ये की नाही मिरची देखील एक बारीक चिरून घेतली आहे. शिमला मिरची दोन दोन कांदे, कोथिंबीर, आलं लसूणचं थोडंसं पेस्ट आणि आलं लसूण मी चॉप देखील करून घेतले. थोडंसं कुटून घेतलेलं काळी मिरी पावडर, अर्धा अर्धी वाटी मैदा आणि दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ, सोया सॉस, केचप हे सगळं मी ॲड केलं त्यामध्ये आणि छान असा गोळा तयार करून घेतला त्याचा. केचप पण ॲड केलं मी दोन चमचे. लागल तसं मी ॲड करत करत मळत होते ते, कारण की जास्तच पाणी सुटेल म्हणून त्याला. आणि छान असे गो बॉल्स तयार करून घेतले आणि फ्राय करून घेतले त्याला. हाय फ्लेमवरती फ्राय केले, बघू शकता तुम्ही. छान असं फ्राय फ्राय करून घेतलं त्या manchurianला. इकडे छान मी manchurian फ्राय करून घेतलं. त्याला फोडणी देण्यासाठी तेल गरम करून घेतलं दोन चमचे. त्यामध्ये चिरलेला लसूण, पाच ते सहा चिरलेलं आलं, एक मिरची, हे छान असं परतून घेतलं त्याला. एक शिमला मिरची आणि एक कांदे असे मोठे मोठे चिरून घेतले होते मी. त्याला देखील नाही का छान असं तेलामध्ये हे करून घेतलं, फ्राय करून घेतलं, म्हणजे मऊ करून घेतलं. थोडंसंच मीठ ॲड केलं त्यामध्ये मी, कारण की ऑलरेडी मीठ ॲड केलं होतं manchurianमध्ये. थोडंसं सोया सॉस देखील ॲड केलं त्यामध्ये परत, छान चव येते त्याने. छान मिक्स करून घेतलं. त्यामध्ये मी केचप ॲड केलं आणि चिली सॉस आणि सोया सॉस हे सगळे सॉसेस ॲड करून की नाही थोडंसं पाणी पाणी ॲड केलं दोन ते तीन चमचे फक्त, आणि थोडंसं मिरची पावडर आणि थोडंसं काळी मिरी पावडर परत ॲड केलं मी तिकडे, चवीसाठी खूप छान लागते म्हणून. आणि इथे मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलं, कारण पाण्यामध्ये मी भिजत म्हणजे पाण्यामध्ये ठेवलं ठेवलं होतं त्याला, छान पाणी मिक्स करून ठेवलं होतं, त्यामध्ये ॲड केलं आणि सगळे manchurian त्या ग्रेव्हीमध्ये ॲड करून छान असं एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेतलं. खूप छान झालं होतं. तुम्ही पण नक्की करून बघा ही रेसिपी, अगदी सोपी आहे. खूप मला वाटलं खूप अवघड आहे, पण काही नाही, करायला गेलं की खूप सोपी आहे ही रेसिपी. तुम्ही पण करून बघा. असं सपोर्ट करा करत राहा माझ्या चॅनलला. Thank you for the watching. Subscribe करा, कमेंट करा आणि शेअर करा ही रेसिपी. Thank you.